शितली आहे का आजा दादा, शितली आहे का, बाकीचे रावले आहे का, हे सगळं तेच प्रश्न असतात. आधीची जी जी भूमिका आहे आजा, ते कुठं याच्यामध्ये दिसलं नाही पाहिजे. हे माझं आंघोळीचं ठिकाण आहे, हे इथे मी आंघोळ करत असतो सिरियलमध्ये. जीव, राजू, धनू, भाग्य त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या लग्नासाठी हे सगळं मी साठवून ठेवतोय. आणि दुकान माझं किराणा मालाचं दुकान आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझा दादा आहे मोठा.
ओ.
मी खूप त्रास दिलाय, खूप, मी खूप मार खाल्लाय त्याचा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी योगिता, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये आणि मी आज आहे साताऱ्यामध्ये, कारण खूप खास आहे. तर आपण थोडासा कॅमेरा फिरूयात आणि लाखात एक आमचा दादा म्हणजेच आपला सूर्या दादा आज आपल्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारणार आहे. सगळ्यात आधी खूप खूप स्वागत AtoZ मराठीमध्ये.
Thank you. आणि तुमच्या सर्वांचं पण आपल्या साताऱ्यामध्ये, आमच्या साताऱ्यामध्ये खूप मनापासून स्वागत.
आपण सूर्या दादाच्या घरी आलेलो आहोत आणि खूप जंगी स्वागत झालं इकडे आल्यानंतर, खरंच फार छान वाटलं. आणि आपण दादाच्या घराच्या मागच्या अंगणात आहोत, तर इथे मागच्या अंगणातून तुम्हाला मी गप्पा मारत मारत आम्ही पुढे नेणार आहोत. घर कसं आहे, काय किती छान छान वस्तू त्या घरात ठेवलेल्या आहेत हे दाखवणार आहोत. पण लगेचच गप्पांना आपण सुरुवात करूयात. कोणतीही मालिका जेव्हा आपल्याला येते तेव्हा त्या जर्नीला एक सुरुवात होते की एका फोन कॉलपासून, की अरे हा फोन कॉल आला, कोणी विचारलं, ही जर्नीची सुरुवात जी आहे ती कशी झाली?
याआधी मी लागीरं झालं जी मालिका केली होती आणि आत्ता जी करतोय ते सेम प्रोडक्शन आहे. त्यामुळं त्या सरांचा मला फोन आला की अशी अशी आपण एक मालिका करतोय, तू करशील का? त्यांनी मला वन लाईन सांगितली होती. मी म्हणलं, ते म्हणाले की एक भाऊ आणि चार बहिणी. मी म्हणलं काहीतरी वेगळा विषय आहे टेलिव्हिजनसाठी, करायला काय हरकत नाही. मी लगेच त्यांना फोन केला आणि म्हणालो की मी करतो. आणि तिथून प्रोसेस चालू झाली. डिसेंबरमध्ये आमचा फर्स्ट कॉल झाला होता आणि तिथून ही प्रोसेस चालू झाली.
सो प्रोमो आला म्हणजे zee marathi वाहिनी आणि जे आपलं लागीरच झालं जी मालिका आहे, सातारा आहे, एक वेगळं म्हणजे तुझं आणि झीचं नातं एक खूप वेगळं आहे, साताऱ्याचंही नातं वेगळं आहे.
आता
जेव्हा तुला कळालं ही मालिका साताऱ्यात आहे किंवा साताऱ्यातच शूट करतोय, एक काय वाटलं की झीवर लागीरच झालं जी म्हणजे प्रेक्षकांनी अगदी डोक्यावर घेतली होती ती अजूनही प्रेक्षक विसरत नाही आहेत.
अजूनही विचारतात आणि अजूनही मी आता जे काही आपले प्रोमो पडतात तरी पण खाली कमेंट्समध्ये ते आजा दादा आजा दादाच असतं.
हो, अजूनही विचारत. शितली आहे का?
हां, शितली आहे का आजा दादा, शितली आहे का, बाकीचे रावले आहे का, हे सगळं तेच प्रश्न असतात. पण खरंच मी स्वतःला नशीबवान समजतो की माझी पहिली सिरियल पण इथेच झाली साताऱ्यामध्ये आणि झी मराठीवरच, आणि जी मी परत पुन्हा कमबॅक करतो टेलिव्हिजनवर ते पण साताऱ्यामध्येच आणि झी मराठीवरच. सो खूप मी थँकफुल आहे.
सो प्रोमो आल्यानंतर बरेचशी रिॲक्शन तू आत्ता म्हटलास की आजा आजा की शितली कुठे वगैरे असं, पण एखादं की अरे वा इतकी छान कमेंट्स अशी तू वाचली आहे, एकदम स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवला आहे, असं काही आहे का, आठवतंय का?
नाही, स्क्रीनशॉट वगैरे नाही काढलेले, पण खूप गमतीशीर कमेंट्स असतात.
की पुढे जाऊन कधी येणार आहे का सिरियलमध्ये शीतली किंवा अरे म्हणलं तसं नसतं. बरं, इथं भेटल्यानंतर पण विचारतात लोक की शीतली आहे का तिथे तुझ्यासोबत? किंवा मी म्हणलं तिची सिरियल वेगळी, ती वेगळ्या ठिकाणी राहते, मी वेगळ्या ठिकाणी, माझं काम वेगळं, हे सगळं समजून सांगायला लागतं. मग तेव्हा कळतं की ती वेगळी, मी वेगळी आणि असं सगळं.
सर, lakhat ek amcha dada या नावाच्या म्हणजे या नावातच, या मालिकेच्या नावातच असं दिसतं की सूर्यादादा हा बहिणींचा जीव आहे म्हणजे, तर नक्की काय बघायला मिळणार आहे आणि सूर्यादादा हे पात्र नक्की काय आहे?
सूर्यादादा आता तुम्ही बघत असाल माझा लुक रांगडा आहे दिसायला वरून, पण तो आतून खूप प्रेमळ आहे, खूप जीव लावणार आहे, हळवा पण आहे आणि गावात खूप मान आहे त्याला, खूप लोक त्याला त्याची व्हॅल्यू खूप चांगली आहे गावामध्ये. आणि बहिणी म्हणजे त्या फक्त बहिणी नाही आहेत, तो जीव आहे त्यांचा सूर्यादादाचा आणि त्यांच्यासाठी तो काही करू शकतो. त्यांना कुणी उकचू केलं त्याला आवडत नाही, पण तो तेवढा स्ट्रिक्ट पण आहे, तेवढाच कठोर पण आहे, पण ते शिस्त लावण्यासाठी बहिणींसाठी की पुढं जाऊन त्यांना कोणी नावं नाही ठेवली पाहिजेत किंवा काय सवयी किंवा वळण चांगलं नाही लावलं असं कोणी म्हणणं नाही पाहिजे, त्यासाठी तो कठोर आहे. पण सूर्यदादा खूप प्रेमळ आहे, चांगला माणूस आहे आणि चार बहिणी आणि तो आणि त्याचे वडील हेच त्याचं विश्व, हेच त्याचं जग आहे. आणि पुढे जाऊन तुम्हाला कळेल हळूहळू काय काय होणार आहे.
हो, जसं सूर्यादादा या पात्रासाठी तुला काय स्वतःमध्ये बदल करावे लागले? कारण की साताऱ्यात आजा जो होता त्याची भाषाही सातारी होती, तर आता आम्हाला सूर्यादादाची भाषा जी आहे किंवा त्याच्यात आजापेक्षा काय वेगळं बघायला मिळणार आहे, काय नक्की?
भाषा तर सातारचीच आहे, पण वेगळं म्हणजे तो फौजी होता, हा एक जबाबदार माणूस आहे, त्याच्या अंगावर जबाबदारी आहे, खूप लवकर पडली जबाबदारी, त्यामुळे ते कुठेतरी भान ठेवून हे पात्र मला साकारावं लागतंय. पण मला ज्यावेळी ही भूमिका आली माझ्याकडे त्यावेळी मी एवढंच डोक्यात ठेवलं होतं की आधीची जी जी भूमिका आहे आज्या, ते कुठं याच्यामध्ये दिसलं नाही पाहिजे, एवढं मी भान ठेवतोय आणि त्यानुसारच मी काम करतोय. या कामाची सुरुवात पण मी माझी पाटी मी मोकळी करून आलो होतो आणि शून्यातून परत सुरुवात करतोय, हेच डोक्यात होतं. Let's see आवडतंय का लोकांना, बघूयात.
सो आता आपण मागच्या अंगणामध्ये खूप गप्पा मारल्या, आता थोडं हां
ही माझी बाग आहे, इथे माझं आंघोळीचं ठिकाण आहे, हे इथे मी आंघोळ करत असतो सिरियलमध्ये.
ओके.
हे
सो आता हे आम्हाला रोज पाहायला मिळणार आहे, तुम्ही आता बघून घ्या, खूप ओळखीचं ठिकाण होणार आहे हे.
येस,
सो मी आल्यानंतर पाहिलं की खूप छान छान आतमध्ये छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत, हे घर म्हणजे हां जुन्या खूप वस्तू आहेत, तर बहिणींनी सजवलेलं आहे, सूर्यादादाने घर सजवलं आहे, काय कसं?
जुन्या वस्तू आहेत, सगळ्यांनी मिळून सजवलंय.
आणि तेच ना मी म्हणालो ना की सूर्यदादाला त्याचं एक हे की बाबा शिस्त लागली पाहिजे सगळ्यांना, त्यामुळं कायम घर नीट ठेवलं पाहिजे, व्यवस्थित ठेवलं पाहिजे, हे त्याचं म्हणणं आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांनी मिळून व्यवस्थित ठेवलं आहे, घर सजवलं आहे.
सो आल्यानंतर सगळ्यात आधी लक्ष जातं ते देव्हाऱ्याकडे.
देवाऱ्याकडे.
इतकं सुंदर, आपण जरा तिकडे पण येऊयात. ओके, सो तर लहानपणी ना मला देवारा बघून मूर्ती आणि देवाचे फोटो वगैरे खूप छान वाटतं, पण सगळ्यांच्याच लहानपणीची जी आठवण असते ना ती म्हणजे हे जे आपण पैसे साचवतो ते गुल्लकमध्ये, हां, तर ते नावं आहेत बहिणींची, किती छान.
बहिणींची नाव आहेत तेजू, राजू, धनू, भाग्या. त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या लग्नासाठी हे सगळं मी साठवून ठेवतोय. आणि दुकान, माझं किराणा मालाचं दुकान आहे, तर त्याच्यासाठी पण मी पैसा साठवतोय. पण पहिल्यांदा माझ्या बहिणींसाठी आणि मग दुकान, असा सिक्वेन्स आहे.
म्हणजे या गुल्लकमध्ये त्या स्वतः पैसे न टाकता तू टाकतो.
मी टाकतोय त्यांच्यामध्ये पैसे.
ओके. सो आता मला
ही जी मूर्ती तुम्ही बघताय, देवाचं खूप करतोय मी, सगळ्या देवांवर खूप भक्ती आहे. एवढ्यासाठीच की माझ्या बहिणींचं चांगलं व्हावं, त्यांची चांगल्या ठिकाणी चांगल्या घरात लग्न व्हावीत, त्यांची सासरची माणसं चांगली मिळावी, एवढंच माझं ध्येय आहे. त्यासाठी मी देवाचं खूप करतोय.
या मालिकेत बघायला मिळत आहे की सूर्यादादा हा त्याच्या बहिणींवर अगदी जीव ओवाळून टाकतोय आणि तुझा जीव आहेत बहिणी म्हणजे, पण नितीशच्या आयुष्यात असं कोण आहे की यार एकदम दिल के करीब आहे आणि या व्यक्तीशिवाय नितीशचं म्हणजे काही पानही हलत नाही, काही झालं की पहिला फोन कॉल करून अरे असं असं झालंय की असं शेअरिंग पार्टनर कोण आहे?
माझ्या आयुष्यामध्ये माझा दादा आहे मोठा.
ओ,
तर आत्ता मला ही भूमिका करताना कळते की त्याने किती सॅक्रिफायसेस केले असतील किंवा त्याने जे स्वप्न बघितलेली होती ती पूर्ण नाही झाली, ती माझ्यामध्ये बघतोय तो. हे मला आत्ता कळतं की दादा होणं काय असतं. दादा फक्त म्हणण्यापुरतं नसतं, हे सगळं पार पाडावं लागतं.
निभवावं लागतं.
हां, ते मला आत्ता कळतं. आणि हे खूप खूप म्हणजे जबाबदारीची गोष्ट आहे ही, खूपच.
सो तुला असं वाटतं की तू खूप म्हणजे त्रास दिलाय भावाला वगैरे तुझ्या?
मी खूप त्रास दिलाय, खूप. मी खूप मार खाल्लाय त्याचा. पण ते असतं ना, घरात जो शेंडफळ असतं, तर ते माझी जरी चूक असली तरी दादालाच ओरडतात, हे ठरलेलं आहे सगळीकडेच.
लाडका.
त्यामुळं
आता मालिकेत काय होतंय, कोणाची चूक, कोणाला जास्त ओरडा भेटतोय?
नाही, इथे मी त्यांच्यामध्ये मोठा दादा आणि बॉस असल्यामुळे मीच त्यांना जे काय आहे ते मीच त्यांच्यावर <laughs> ओरडतोय आणि सगळं हे करतो.
सो या मालिकेच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
लागीरनंतर पुन्हा एकदा मी टेलिव्हिजनवर येतोय आणि एका नव्या भूमिकेत येतोय. तर आजानंतर या दादामध्ये काहीतरी वेगळं पण आहे, हे तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. त्यासाठी बघायला विसरू नका लाखात एक आमचा दादा, फक्त आपल्या zee marathi वर येत्या 8 जुलैपासून रोज रात्री 8:30 वाजता.
Thank you so much आणि तुझ्या या मालिकेला खूप साऱ्या शुभेच्छा AtoZ मराठीकडून.
Thank you so much, thank you.